टू व्हीलरचे 10 रुपये, रिक्षाचे 20 रुपये आणि फोर व्हीलरचे 40 रुपये.
बघा बघा, हे आमच्या भाऊबंधांचं दुकान आहे, Dipak Patade. हे बघा.
नमस्कार मंडळी, मी Trisha Patade. माझ्या पहिल्या व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. आज आहे रविवार आणि आम्ही चाललो सावडावच्या धबधब्यात. आज रविवार आहे, त्या कारणात सावडावच्या धबधब्यात लय गर्दी असत. चला आता तुमका दाखवते सावडावचा धबधबा.
तर मंडळी, ह्यो व्हिडिओ आम्ही दोघं जण, त्रिशा आणि मी दोघं जण मिळून बनवतो. तर त्रिशाक पण समजू हवा एडिटिंग कशी करतात, शूटिंग कशी करतात, अँगल कसे घ्यायचे असतात, म्हणजे माका सगळा समजता, असो काय विषय नाही हा. तरी पण आपला तेका थोडासा निदान नॉर्मल जा स्टार्टिंगचा जा नॉलेज असता त्या तरी निदान तेका येत, त्यासाठी मी ते काही सवय करून घेते.
पप्पांका चप्पल घेवचा होता म्हणून आम्ही पहिले गेलाव तर ह्या बघा, ह्या कल्याणकरांचा दुकान आणि ह्या दुकान बाजारपेठेत आहे. जर तुमका चप्पल घेवचे असतील तर ह्या दुकानात यावा, हय तुमका प्रत्येक प्रकारची चपला भेटतील. माझ्या पप्पांका टाइमपास आवडत नाही. पप्पांनी लगेच लगेच चप्पल चॉईस केल्यानी आणि आम्ही थंयना निघालाव.
आम्ही सावडावला जायचं होता, तर त्रिशा म्हणता आम्ही जेवण काय निघालो नाही, तर त्रिशा म्हणता की पप्पा भूक लागली, म्हणून आम्ही कोकण कॉर्नर हॉटेल जा माझ्याच मित्राचा सोनी नकाशे, तो बघा त्या त्याच्या हॉटेलला आम्ही आता भेट दिला. या बरोबर हॉटेल बरोबर पोकळे पेट्रोल पंपच्या एकदम अपोजिटला. हे बघा मित्र, तर हे चायनीज वगैरे मस्त भेटतात. तुम्ही कधीतरी ह्या दिशेने जर जायचं असलास तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्यावा. चला आता मी निघतो.
नांदगाव टिटा क्रॉस करून आम्ही ओटव फाट्यावर पोचणार. ओटव फाट्यावरना राईट मारून आमका सावडावच्या दिशेन जावचा हा. ओटव फाट्यावरना 4-5 किलोमीटर अंतरावर एक फाटो हा. त्या फाट्यावरना लेफ्ट मारून आपल्याक धबधब्याच्या दिशेन जावचा हा.
तर मंडळी आपण सावडावला पोचलो. ही समोर दिसता ती कमान. ह्या कमानीतना राईट मारून आपल्याक सावडावच्या धबधब्यावर जावचा. सावडावचो धबधबो हयना 1.5 ते 2 किलोमीटरवर हा.
खाली पण दाखवा, हे पण खाली पण पाणी पण किती धरण आहे ते धरण.
हा सावडावचं धरण माहिती आहे.
हा, हे काम चालू केलं धरण.
वाव.
पाणी पण टाकले खदूळ करून,
होय.
धरणाची वाट लावली. दाखव इकडे पण दाखव, दाखवलंच ना.
आम्ही एकदाची Savdav धबधब्यावर पोहोचलो. गाडी थंय पार्किंग केला. चला आपण जाऊया. तर हया पार्किंग आणि टू व्हीलरचे 10 रुपये, रिक्षाचे 20 रुपये आणि फोर व्हीलरचे 40 रुपये अशा प्रकारे हय पार्किंगची पावती फाडली जातात.
चला बघा, हे आमच्या भाऊबंधांचं दुकान आहे, Dipak Patade. हे बघा, काय म्हणतात काका, यंदा मग वाटतं मे मध्ये चालू झाला वाटतं धबधबा, होय ना? आता पहिल्याच वर्ष असत का मे मध्ये? बाकी कोण तुमचा कसा चालला? बाकी तुमचा कसा चालला? ठीक आहे, चला येते जरा खालना फिरून. इकडे एक दुकान आहे बघा, काय तो
गुरु साई जाऊन विचार तुला काय वाटतं इकडे येईल तो येतो बघ. तो बघ खाली या. दोन शब्द विचार ते बघ. एका विचार गुरु चार शब्द विचार काय वाटतं.
कधी इलेलस?
शब्द विचारू नको.
कधी इलेलस?
हे एक तास झालो येऊन.
धबधब्यावरून तुका कसं वाटला?
मस्त वाटला.
कोण कोण इला?
वाडीतले आणि बाजारातले पोरगे सगळे.
हा, किती जण आहात?
20 पोरगे.
हा ठीक आहे. जेवलास?
ना बिर्याणी आणलेली आहे.
आणलेली हा खाऊची? हा ठीक आहे ठीक आहे, येते चला वर.
होय. चला.
कधी इलं? हा कधी इलं? थोडं बापरे, अजून आहे काय?
तर मंडळी, ह्यो हा सावडावचो धबधबो.
तुला कसं वाटलं येऊन?
मस्त.
हा पहिल्यांदा येतेस?
मस्त. होय.
सुधारणा चांगली केली आता. ये.
ये इकडे सेल्फी पॉईंटचं काम चालू आहे.
आले चिखल सारखं, त्या एवढं चिखल नव्हतं.
तुमचं नाव कसा?
अमोल जाधव.
अमोल जाधव.
अमोल जाधव. हो हो, Kankavli वरवडे.
ह्याच गावातले? वरवडे. ओके. ह्यो काय सेल्फी पॉईंट हा? कधीपासून काम चालू केला?
आता आमका झाले 15 दिवस झाले.
हां. आणि ह्या कोणी केला?
एकच काम चालू आमचं झालं.
तुमचा काय? ह्या पण भारी केला. हे बघा इकडे धबधबा आणि धबधब्यात लोक भिजल्याच्या नंतर थोडी भूक जास्त लागता आणि त्याच्यामुळे बघा समोर दोन हॉटेल आहेत, ह्या एक हा आणि ह्या हा. ह्या आमच्या भावबंधांचाच हा Dipak Patade, ते हयच रावगत. आमचं गाव कासार्डे, त्यांचं गाव ह्यो सावडावच, पण ते आमचे भावबंध आहेत. तर आपण आता त्यांना विचारूया त्यांच्या दुकानात नेमका काय काय भेटता. तुमच्या दुकानात नेमका काय काय भेटता
आमच्याकडे कांदा भजी, बटाटा भजी, मॅगी आहे, त्याच्यानंतर जेवण आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण दिल्यावर सगळं अवेलेबल आपण करून देतो.
आणि जेवण? ओके. आणि ह्या दुकान तसा किती महिने चालू असता कायमस्वरूपी?
4 महिने चालू,
4 महिने, म्हणजे जून ते ऑक्टोबरपर्यंत.
जून ते ऑक्टोबर.
इतर वेळी ह्या दुकान बंद असता. यंदा माका वाटतं 5 महिने असणार.
5 महिने.
<laughs> मेपासना पाऊस झालो ना चालू.
यावर्षी एक महिना जास्त भेटला.
मग तुमच्या माहितीन मेमध्ये धबधबो पहिल्यांदाच चालू झालो काय?
हां हां, आम्ही तर कधी बघितला ना की नाही, वही पाऊस पडता पण तो असो नाही.
होय ना? म्हणजे बा नाही ना, आम्ही पण नाही कधी बघितलेलं. ओके ओके, ठीक आहे.
लपवतो.
मित्र, तुझं नाव काय?
हेमंत दत्ताराम धुरी, फोंडा घाट.
खंय नाही इलास? फोंडा घाट.
हो,
किती जण आहात तुम्ही?
आम्ही 20 जण.
आता बिर्याणी खातास की हे आणला हयच बनवलास की घराकडनं घेऊन इलास?
बिर्याणी नाही, आम्ही घराकडे आणलो.
Non veg.
Veg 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 non veg fix mix mix.
फिक्सा की मिक्सा? मिक्सा काय? तुमका ह्या धबधब्यावर कसा वाटला?
एक नंबर धबधबा मस्त भारी आहे, पण पावसान 22 दिवस आधी येऊन काम केल्यामुळे आमका आधी लवकर यायला लागला ना.
हां.
त्याच्या आधी आम्ही कधी यायचे माहिती आहे? 20 जून नंतर.
नाही पण काल येतास तर कदाचित तुम्ही मेमध्ये आंघोळ केला असतास.
हो, पण काल आम्ही कसं आज जूनमध्ये येलो ना, हां, म्हणून 22 दिवस आधी म्हटलंय.
आज जूनमध्ये येला, धबधबा चालू झालो मेमध्ये.
हो, आणि म्हणून 22 दिवस आधी म्हटलंय मी.
मेमध्ये येतास तर रेकॉर्ड झाला असता ना.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
मग ताच ना, काल येऊ होता.
मंडळी, ह्यो व्हिडिओ मी पप्पांसोबत केलाय. पुढचो व्हिडिओ माझो एकट्याचो असात. आणि ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असेच पुढचे व्हिडिओ बघूक भेटतील.
तर मंडळी, जसो माका तुम्ही सपोर्ट करतास तसो त्रिशाक पण करा. त्याचा आता चॅनल नाही, पण काही दिवसांनी त्याच्या पण चॅनल मी ओपन करीन. तोपर्यंत त्याका सवय होऊसाठी ही गोष्ट मी करते, जेणेकरून दुसऱ्यावरती अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःच्या स्वतः काहीतरी करीत, यासाठी हो माझा एक छोटंसं प्रयत्न. तर तेका पण सपोर्ट करा. आणि अजून जर तुम्ही चॅनलला नवीन असलास तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तुमका असेच कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ बघू गावतले. आज पुरता एवढाच. बाय बाय, धन्यवाद.